शहापूर तालुक्यात सुरू असलेल्या वनरक्षक भरती प्रक्रियेत सहभागी झालेल्या उमेदवारांना जिजाऊ संघटनेच्या वतीने मोफत राहण्याची व जेवणाची व्यवस्था धसई कर्म रेसिडेन्सी येथे कर्म इंग्लिश स्कूल इमारतीमध्ये करण्यात आली. या ठिकाणी भरती प्रक्रियेत सहभागी शेकडो उमेदवारांनी जिजाऊ संघटनेच्या मदतीचे आभार मानले.
इथं आल्याच्या नंतर खरंच आम्हाला असा म्हणजे दिलासा भेटला. दादांनी हे जे कार्य करतात ते खरंच निस्वार्थपणातून आणि एकदम चांगलं चांगलं उत्तम असं कार्य करत आहेत ते. त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो.
तर राहायची सोय खूप उत्तम केलेली आहे साहेबांनी आणि सगळं व्यवस्थित आहे. जेवणाची सोय पण एकदम व्यवस्थित आहे एकदम. आणि इथून जाण्याची सोय बी वाटतं त्यांनी केलेली आहे. म्हणजे सकाळी माझा 5चं ग्राउंड आहे, तर असं माहीत पडलं की त्यांनी इथून जाण्याची सोय पण केलेली आहे विद्यार्थ्यांसाठी. खूप चांगलं काम आहे साहेबांचं. पूर्ण ठाणे जिल्ह्यासाठी खूप व्यवस्थित काम आहे त्यांचं. शैक्षणिक कामामध्ये ते अग्रेसर आहेत.
साहेबांनी जिजाऊ संस्थेचे संस्थापक जे आहेत, खरंच त्यांचे या मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांच्यामध्ये समाजाची, या मुलांची जी जाणीव आहे, जी जिजाऊनं जी त्यांनी अभ्यास केला आहे जिजाऊ मातेचा, तेच त्यांनी आचरणात आणला, त्याबद्दल त्यांचे खरंच अभिनंदन.
सर्वांना प्रथम नमस्कार. जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून आदरणीय निलेशजी भगवान सांबरे साहेबांनी या ठिकाणी राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था उपलब्ध करून दिली. आजपर्यंत 950हून अधिक मुलांची या ठिकाणी सोय झालेली आहे. प्रत्येकाची राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था पूर्णपणे मोफत आहे. सोबत आदरणीय निलेशजी भगवान सांबरे साहेबांच्या माध्यमातून भरतीसाठी आपण मोफत रुग्णवाहिका सेवा उपलब्ध केलेली आहे. तसेच वैद्यकीय सेवासुद्धा आपण या ठिकाणी कॅम्पस या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत.